आज आपण ज्या बागेत उभा आहे सीताफळाची व्हरायटी कोणती?
हो. ही बाळानगर.
बाळानगर. आणि किती वर्ष झाले सर?
ही 6 वर्ष पूर्ण झालेली.
6 वर्ष पूर्ण झाले. आज पूर्ण महाराष्ट्रात महिनाभरापासून पाऊस चालू आहे, बरोबर?
हो.
आणि पाऊस आत्ताही चालू आहे, आपण उभं आहे तरी.
हो.
तर एकंदरीत आता सेटिंग चालू आहे तुमच्या बागेची, बरोबर ना?
हो.
आणि आपण 2 वर्षापूर्वी तुमचा व्हिडिओ आपला एक 2 का 3 वर्ष झाले म्हणजे हा बरोबर.
आहे. हे चौथं वर्ष आपण वापरतोय आता.
त्यावेळेची कंडिशन मध्ये परत गॅप आणि आता परत सुरुवात, याच्यामध्ये तुमचे फायदे आणि तोटे आणि आलेला अनुभव हा आपल्या शेतकऱ्यांसंग बोलायचा.
हो. नाही, ही रिवर्स आलंच नाही त्या दिवसापासून, म्हणजे डेव्हलप होतच गेले.
बर, हा,
आणि ह्या वर्षी तर मला सेटिंगला वगैरे काही दमवलं नाही.
काहीच नाही,
नाही, एका स्प्रे मध्ये सेटिंग झाले.
सेटिंग झाले.
फ्लावर सेटिंगचा जो एक स्प्रे घेतला, हा ॲडव्हान्स फ्लावरचा, त्याच्यातच सेटिंग झाले.
हा, ॲडव्हान्स फ्लावरचा, बरोबर. म्हणजे आज जर बघितलं तर साधारण पूर्ण याला बऱ्यापैकी माल लागतोय, नवीन पण निघतोय, बरोबर नाही?
होय होय, पाऊस चालू आहे.
आणि पाऊस चालू आहे, जर म्हणजे प्रतिकूल परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पूर्ण, बरोबर नाही? तर आता याच्यामध्ये जर 3 वर्षाचा अनुभव तुमचा, चौथं वर्ष आता येईल, पूर्ण झाडं किती?
पूर्ण झाले तर 1800.
1800. आणि 1800 झाडांचं सेटिंग खोड जर बघितलं, बघा हे कसं वाटतंय, एकदम चोपड आहे.
ह्या वर्षी 4 आणे खर्च करून तुमचं सगळं NPK वगैरे वापरूनच माल आलाय.
म्हणजे चारानेच खर्च आहे, 1 रुपया खर्चच नाही.
4 आणे खर्च केला, 1 रुपया खर्च केला नाही.
NPK मध्ये काय काय ग्रेड वापरले गेले जे आपल्या बायोमध्ये?
NPK मध्ये 50-50 वापरले, 0 50 50, 0 0 72, परत ना 60-20 वापरले.
हा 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 बर, हा बर.